NandgaonPeth हद्दीत मंथन पाळनकर या तरुणाची हत्या झाल्यानंतर त्याच्या खुनाची प्रतिक्रिया म्हणून वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने एकोणवीस डिसेंबरला रात्री शहरातील Kediyanagar, Shankarnagar व परिसरात सशस्त्र धुडगूस घातला होता. त्यापैकी अकरा टवाळखोरांना पोलिसांनी अटक केली. त्याच टवाळखोरांना रविवारी राजापेठ पोलिसांनी सीन रिक्रिएट करण्यासाठी त्यांनी जिथे धुडगूस घातला होता त्या भागातून पायी फिरवले. पोलिसांनी तपासाचा भाग म्हणून केलेल्या या सीन रिक्रिएटमुळे शहरात पोलिसांचा दरारा कायम आहे हे आता समोर येत आहे. सर्वसामान्य नागरिकांना धमकी देत हातात काठ्या व शस्त्र घेऊन कारच्या काचा फोडल्या. या प्रकाराने परिसरातील नागरिक चांगलेच भयभीत झाले होते. दरम्यान या आरोपींनी नेमके कुठे काय केले, कसे केले, कुठली वाहनं फोडली ते तपासात सूक्ष्मपणे नमूद करण्यासाठी राजापेठचे ठाणेदार पुनीत कुलट यांनी हा क्राईम सीन रिक्रिएट केला.
बहुत होते गार्डचे, नाईटचे होते. नाही हो, संध्याकाळचीच घटना आहे ना. हा, ठीक आहे सर. चला चला. चला पुढे, चला पुढे चला. पावसाळा. इकडे गेले होते का?
इकडे गेले होते ना इकडे.